नमस्कार मी राहुल कुलकर्णी एन डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे तमाम प्रेमिकांसाठी महाराष्ट्रातल्या किंवा ज्यांचं आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न झालेलं आहे अशांसाठी अत्यंत महत्त्वाची चर्चा आज मी तुमच्यासमोर करणार आहे कारण जसं हरियाणामध्ये ऑनर किलिंग झाली आणि मराठवाड्यात पण आणि खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच अशा दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत आत्ता जी च चर्चा सुरू आहे ते छत्रपती संभाजीनगरमधल्या एका दुर्दिघटनेची सो so, वकील साहेब तुम्ही मला ह्या बाबा भिडे पुलावरती भेटलात योगाय तुमचा आधी तर महाराष्ट्राला परिचय करून द्या माझं नाव ॲडव्होकेट विकास शिंदे आम्ही ह्युमन राईटचं पण काम करतो बऱ्याच वर्षांपासून आणि आमची राईट टू लव्ह नावाची संघटना आहे राईट टू लव्ह राईट टू लव्ह म्हणजे प्रेम हक्क अधिकारांसंदर्भात आम्ही बऱ्याच वर्षांपासून पुण्यामध्ये काम करतो पुण्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पण आम्ही टीम आहे तुमची पुण्यात आमची दहा ते पंधरा लोकांची टीम आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रात वेगवेगळ्या लोकांची आम्ही मदत घेतो म्हणजे पत्रकार असतील वकील असतील सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांची आम्ही मदत घेतो ज्या गरजेनुसार आणि तुमच्या ह्या संघटनेच्या प्रमुख मागण्या काय असतात जसं तुम्ही गार्डन करा आम्ही जे आहे ते आमचं जे आहे ते लढा चालला आहे पुणे शहरासाठी की कपल गार्डन्स असले पाहिजे कारण की आपण जनरली पाहतो की जर कपल्स फक्त चर्चा करत जरी बसले असले गार्डनमध्ये नॉर्मल गार्डनमध्ये तरी लोक तिथं हुसकावून लावतात त्यांना तर आमचं म्हणणं एकशे पाच गार्डन आहे पुणे पुणे शहरामध्ये तर आमचं म्हणणं की किमान पाच गार्डन तरी एरिया वाईस द्या म्हणजे समजा डेक्कनचा एरिया आहे तिथे तर एक गार्डन द्या की इथे फक्त कपलसाठी असेल त्याला कपल गार्डन द्या आणि तिथं मग दुसऱ्या कोणाला येऊ देऊ नका फक्त फक्त कपल असतील आम्ही पण तुमच्या येत नाही गार्डनमध्ये आणि तुम्ही पण आमच्या येऊ नका वादाचा विषयच नाही पण तुम्ही बसण्याची जागा देत नाही गार्डन देत नाही आणि तुम्ही हाकलून देत आहे म्हणजे दे आता जेड ब्रिज ब्रिज तर फेमस आहे कपलसाठी तिथं बसलं तरी तुम्ही हाकलून देत आहे मग आम्हाला काहीतरी जागा द्या ना म्हणजे प्रेमाचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाचे निकाल कुठला निवाडाय तो सादियाचे केस आहे केरळची त्याच्यामध्ये तिच्या तिने लव्ह मॅरेज केलं होतं इंटरलिजियस आणि त्याच्यामध्ये मग तो हा ना वेगळी ना, ती केस, ना, ते ते केस नुँ। नुँ। ना तर त्या केस मधून ते मग ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्या वडिलांनी तिला घेऊन गेले केला राहायचं नाही पण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर तिने सांगितलं की मला राहायचंय मला जबरदस्तीने घरी घेऊन गेलेत माझ्या नवऱ्यासोबत राहायचं म्हणून सांगितलं आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्यात सांगितलं की प्रेम करणं हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार दोन हजार सोळाचं मूलभूत हक्का विषयी अत्यंत जागरूकता हवी आहे तर ते जजमेंट काढा तुम्ही दोन हजार सोळा गुगल तुम्ही करू शकता लाईव्ह लॉज वरती पण जोडीदार निवडणं लग्न थोडक्यात लग्न करणं हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे असं मान्य के इतकं स्पष्ट आहे त्याच्यावर आधारित तुम्ही मागण्या करता की स्वतंत्र अशी आम्हाला असलं पाहिजे ना म्हणजे लॉजिकली ते किंवा तुम्ही दुसरीकडे कुठेच बसू देत नाही जेडबी बसायला गेला तरी नाही हा अधिकाराचा भाग आहे अधिकाराचा भाग आहे आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या आम्ही तुमच्याकडे येत नाही वादाचा विषय संपतो आता माग मागच्या वर्षीच आपण पाहिलं होतं महानगरपालिकेने पुणे महानगरपालिकेने पाशण तलावाच्या बाहेर लावलं होतं कपल सार्लॉट लावलं त्या गार्डनच्या बाहेर तिथे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन मग ते काढले ते महानगरपालिकेनंतर पण अशा पद्धतीने क्रायसिस होतात ना मग ह्या दोन मुलींना उभा करा त्याच्यामुळे मग ते हा विषय होतो आणि मग आम्ही प्रेम करणारे जे लोक आहेत इकडे या इकडे दोन वेळ इथे बरेच वेळेला काय असतं की तुम्ही प्रेमात असता त्यावेळेला कोणी मदत करत नाही मग त्यांना सल्ल्याची कोणाची तरी मदतीची गरज असते त्यावेळेस आम्ही मदत करतो पद्धती करायचं असेल त्यांना तर लग्न कशा पद्धतीने करता येईल ते पाहतो आम्ही किंवा आम्हाला तुम्हाला अजून महत्वाची गोष्ट सांगायची की लेझबियन कपलचं पहिलं महाराष्ट्रातलं लिव्हिनचं अग्रिमेंट आम्ही केलं अच्छा ही मोठीच गोष्टी गोष्ट आहे दोन हजार बावीसची ची मला वाटते ओके ते इनचं तुम्ही लेस्बियन लेस्बियन दोन मुली फीमेल होते, होते की मेल ओके फीमेल होते ना लेस्बियन hmm. होते त्या लेस्बियन मुलींचं महाराष्ट्रातलं पहिलं अग्रीमेंट आम्ही केलं लिव्हिंगचं त्या कुठं राहतात मुली त्या मुंबईच्या म्हणजे ऍक्च्युली नागपूरच्या त्या दोन केले के आम्ही के दोन अग्रीमेंट केले आम्ही एक होतं ते नागपूरचं कपल होतं मी त्यांना काय झालं की ती मुलगी दुसऱ्या मुलीवर राहायला गेली तिच्या घरच्या आली जबरदस्ती घरी घेऊन गेले मग रात्री दोन वाजता आम्हाला फोन आला त्यांचा दे right. ते पोलीस काय ऐकत नाही त्यांना सांगितलं की तुम्ही जर यांना रात्री पाठलं जर जीवाला काय झालं तर तुम्ही जबाबदार असता म्हणून मग त्यांनी त्यांना सुरक्षित ठेवलं मुलींना आणि नंतर आम्ही त्यांना पुण्याला बोलून घेऊन त्यांचं अग्रीमेंट केलं रजिस्टर असं आता आता एकदम पुण्यामध्ये ते दोन्ही फॅमिली ऍक्सेप्ट केले त्या मुलींना सोबत okay. राहत आहेत मग नागपूरमध्ये आपण ह्या ऐतिहासिक बाबा भिडे पुलावरती इतकी महत्वाची चर्चा करतोय बाबा भिडे हे संघाचे नामवंत स्वयंसेवक होते आणि महाराष्ट्रामध्ये गाजलेला मंजुश्री शारदा हा खून कटला त्याच्यामधले पण ते वकील होते थोडासा पासिंग रेफरन्स मला पण आणखी बरेचसे संदर्भ शोधायचे पण आपण महत्त्वाचे विषय आतापर्यंत चाळीस ते पन्नास कपल्सला मी लग्न लग्न लावून म्हणजे लग्न लावायला मदत केली त्याचबरोबर काउन्सिलिंग तर कंटिन्यू चालू असता कपल्स समजा एखाद्या कपल्सचा फोन येतो की माझ्या घरचे असे म्हणतायत तुमचा नंबर घर नाईन सिक्स झिरो फोर फाईव्ह थ्री सिक्स झिरो सिक्स झिरो राईट right. आणखी कोणाचा एखादा ॲडिशनल नंबर द्यायचा तुम्हाला ॲडिशनल नंबर नाही आमच्या जोडीदारांचं फाईन पण मग हे काउन्सिलिंग करत असताना नंबर सुद्धा तुम्ही हो। काउन्सिलिंग करत असताना हो। आणि लग्न लावून देत असताना मुख्य अडचणी काय येतात हो। मुख्य अडचणी म्हणजे ह्याच्यामध्ये जे संस्कृती रक्षक वगैरे असतात ते अडथळे निर्माण करतात दुसरा मुद्दा आहे की रजिस्टर मॅरेज जर आपल्याकडे करायचं म्हणलं तर अगोदर काय असायचं की फक्त ऑफिसमध्ये नोटीस लावायची ती रजिस्टर ऑफिसमध्ये की अशा असे कपल लग्न करतायत आता काय झाले की ऑनलाईन झाल्यामुळे त्या डॅशबोर्डला दोघांचे नाव दिसतात ना आणि ऍड्रेस दिसतात सगळं दिसतं आणि मग त्याचे स्क्रीनशॉट काढले जातात आणि सगळीकडे पसरलं जातं की लव म लव जिहाद आहे वगैरे वगैरे वाटतं लव जिहाद नाही नाही अजिबात लव जिहाद अस्तित्वात नाहीच आहे मुळात कारण की हे सुप्रीम कोर्टानं सांगितलंय म्हणून मी तुम्हाला सांगते ठीक आहे पण त्याच्यात एक भाग आहे की तुम्ही हे जे ज्यांना काउन्सिलिंग वगैरे केलं त्याच्यामध्ये अल्पसंख्याक किती होते अल्पसंख्याक पण येतात आमच्याकडे येतात हो म्हणजे मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम मुलगी आहे आणि हिंदू मुलगा आहे किती प्रमाण खूप जास्त नाही पण समजा जर शंभर असतील तर त्यातले पाच दहा असतात आणि म्हणजे मुस्लिम मुलांचं ना ना असतात ते पण प्रमाण असतात मी जाणीवपूर्वक विचारा कारण याच्यात पण तुम्हाला मंथन करायला वाव मिळावा एनिवे पण मी वकील साहेबांना मुख्यत्वे जे नंबर सांगा आणखीन एखादा ॲडिशनल नंबर घ्या जर तुम्हाला मला माहिती आहे हा व्हिडिओ महाराष्ट्र खूप मोठ्या प्रमाणात पाहणार आहे आणखीन एक त्यांचे सहकारी आहेत त्यांचं नाव सांगा सुशांत आमचे एक सहकारी आहेत त्यांचा नंबर सांगतो मी आपल्याला नव्वद अकरा झिरो दोन एक्क्याण्णव दहा असं सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर ओके आता तुम्ही त्यांना लिगल एड जी देता ती मोफत असते का हो मोफत पूर्ण मोफत आणि तुम्ही काय स्टेशनमध्ये पोलीस स्टेशन मध्ये आम्ही त्यांच्यासोबत बोलतो पोलिसांना जर गरज पडली आता बेसिक काय असते की लोकांना माहीत नसते की पोलीस स्टेशनला पण अप्रोच कसं हो व्हायचं तर त्यावेळेस आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगतो म्हणजे केस कशी आहे त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे त्यानुसार आम्ही सल्ला देतो आणि तो सल्ला दिल्यामुळे त्यांना मदत होते बऱ्याच वेळा चुकीच्या गोष्टी केल्या जातात म्हणजे पोलिसांना पोलीस स्टेशन जायची कधी कधी गरज नसते कधी काय होतं पोलीस स्टेशनला गेलं की पोलीस घरच्या लोकांना बोलून घेतात मग त्या मुलीची मावशी येते मामा येतात काका येतात त्याच्यामुळे मग ते काउन्सिलिंगला प्रॉब्लेम होतो किंवा ते घेऊन जातात मुलीला तुमची मुख्य मागणी आहे कारण मुख्य परिपत्रकाकडे जायच्या आधी ते म्हणजे पुण्यामध्ये काय असलं पाहिजे कपल गार्डन आणखी काय सुविधा मागताय तुम्ही बेसिक था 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 था। तर आता कपल गार्डनची आमची मागणी कपल गार्डन्स पुण्यात असायला हवे आमचं असं म्हणणं आहे की जवळपास शंभर पेक्षा जास्त गार्डन्स आहेत पुण्यामध्ये तर एरिया वाईज किमान पाच तरी गार्डन केले पाहिजे समजा डेक्कनचा एरिया असेल तिकडे कॅम्पचा एरिया असेल हडपसरचा एरिया असेल तसं एक एक गार्डन त्या एरिया दिले पाहिजे हे हे निवेदन तुम्ही कोणाला पाठवलं हे निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे कधी दिलं पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना पण दिलं आहे पुण्याच्या पण आयुक्तांना दिलेले समोर बघा समोर बघा इकडून या इकडून या भाऊ फारच आम्ही त्यांना भेटलो पण कामात आयुक्त आपण करूया चांगलं ओके पण वकील साहेबांची मुख्यत्वे आज जी मी मुलाखत घेत आहे त्याला एक कायदेशीर आधार त्यातल्या सारखे अजून काही प्रेक्षकांना वाटेल पण कायदेशीर आधार असा आहे की वकील साहेबांनी मला एक परिपत्रक दाखवलं ते महाराष्ट्र शासनाचं आहे गया। था था ते परिपत्रक तुम्ही समजून घ्या त्याच्यानंतर फारशी चर्चेला आपल्याला गरज पण पडणार ओके सर ते परिपत्रक वाचून दाखवा परिपत्रक हे असं आहे की दोन हजार दहाची एक केस आहे जेणे ती याचिका आहे जे सुप्रीम कोर्ट मध्ये दाखल झाली होती शक्ती वाहिनी विरुद्ध भारत सरकारची ती याचिका होती त्याच्यामध्ये हरियाणा आणि पंजाब राज्यामध्ये जे ऑनर किलिंगच्या संख्या प्रमाण खूप जास्त होतं हा पंचायत हा पंचायती असायचे त्यामुळे ऑनर किलिंग जास्त व्हायचं म्हणून मग सुप्रीम कोर्टामध्ये याचिका झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं की कपलच्या सुरक्षेसाठी सेफ हाऊसेस सुरू झाली पाहिजे आता एक हा म्हणजे महाराष्ट्रात पण आता, आता लागू झाले पण त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सेफ हाऊसेस सुरू करा आणि मग ते तिकडे सुरू झाले होते पण आम्ही इकडे मागणी करत होतो महाराष्ट्रामध्ये पण ते काही लक्ष देत नव्हते रुपालीकण करायला वगैरे आम्ही भेटून निवेदन वगैरे दिले राज्य महिला आयोगाकडे पण गेलो होतो त्यांना पण भेटलो होतो त्यांना समजून सांगितलं सगळं आणि त्यानंतर मग डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने ते परिपत्रक काढलेलं म्हणजे सहा महिन्या आधीच हे परिपत्रक आहे जे तुम्ही आता समजून घ्या सगळं परिपत्रक वाचून चर्चेची काही गरजच पडणार त्याच्यामध्ये गृह विभागाचं हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी हे परिपत्रक आलेलं आहे त्याच्यामधले जे महत्वाचे मुद्दे आहेत माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रिट याचिका क्रमांक दोनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार दहा शक्ती विरुद्ध भारत सरकार व इतर या याचिकेत दिनांक सत्तावीस तीन हजार अठरा रोजीच्या आदेशान्वये ऑनर किलिंगबाबत प्रतिबंधात्मक उपचारात्मक आणि दंडात्मक उपाय सुचवले आहेत सदर उपाय आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करण्या जोडप्यांना ऑनर किलिंगपासून संरक्षण पुरवून ऑनर किलिंगच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आवश्यक आहेत दुसरा पॉईंट मान्य सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रिट याचिका जी आहे वरती सांगितलेली ठीक आहे बाकीचे संदर्भ सोडून नेमकं करायला काय सांगितलं त्याचं दिलेल्या सूचनांचे अनुपालन करण्यासाठी हे दिलेल आ, है जी, है जी ते दिलेले ते ना ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याची समिती नेमलेली आहे कुठे ते जिल्हा हा जिल्हाधिकारी जे आहेत ते अध्यक्ष असतील आणि महानगरपालिका संबंधित जिल्ह्यातील महानगरपालिका आयुक्त सदस्य पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त सदस्य अशी एक समिती आहे हा जिल्हा समाज कल्याण अधिकारी सदस्य महिला बालकल्याण अधिकारी आणि ही समिती काय करणार समितीचे कार्य जे आहे ते आंतरजातीय पुरवण्याची दक्षता घेईल कायदेशीर सदर सुरक्षा गृह अशा ठिकाणी असावे जेथे पोलीस संरक्षण देता येईल त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आंतरजातीय आंतरधर्मी विवाह करण्या जोडप्यांना सुरुवातीला एक महिन्यासाठी नाममात्र शुल्कावर सुरक्षा गृह उपलब्ध करून देण्यात यावे तदनंतर प्रकरणाचे गांभीर लक्षात घेता जास्तीत जास्त एका वर्षापर्यंत सुरक्षा गृह उपलब्ध करून देण्यात यावे सदर सुरक्षा गृहाची व्यवस्था सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून व्यवस्था करण्यात यावी व तेथे पुरेशी पोलीस सुरक्षा व्यवस्था अधिक हे सोडून कायदेशीर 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 दुसरं काय नाही हे सुरक्षा पुरवले बाकी काही प्रश्न राहत नाही थँक्यू सो मच खूप खूप धन्यवाद महत्वाचा विषय मला वाटला कारण अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पण ज्या वेगळ्या विषयांना धरून चर्चा सुरू आहे आणि दुर्दैवाने आत्ता छत्रपती संभाजीनगरचं प्रकरण तर अवघा महाराष्ट्र बघतोच आहे अशा वेळेला हे परिपत्रक वकील साहेबांनी आपल्याला समजावून सांगितलं पुण्यामध्ये त्यांना असं वाटतं की कपलसाठी एक स्वतंत्र गार्डन एक नाही पुणे पिंपरी चिंचवड दोन्ही महानगरपालिका अंतर्गत पाच पाच तरी किमान वि त्या त्या विभागापुरती गार्डन्स असायला हवीत आणि हे परिपत्रक तर अत्यंत महत्त्वाचं आहेच तुमच्यासमोर आलेलं कॅमेरामन निकेतन माणेसनी राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी पुणे